नमस्कार, मी P G PATIL JANSEVAK. मी तीन दिवसापूर्वी तमाम वीज ग्राहकांना आवाहन केलं होतं की हे नवीन मीटर कोणीही बसवू नये. त्यात चांगला प्रतिसाद मिळाला. व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न झाला. अजूनही बरेच लोक आहेत, त्यापर्यंत आपण पोहोचू शकलो नाहीत. मी तेव्हा सांगितलं होतं की मी तुम्हाला पुढच्या वेळेस सांगेल की यांनी कसं कसं आपल्याला फसवण्याचं काम हे शासन करत आहे. शासनाचे मागच्या वेळेस हेच शासन होतं आणि हेच मंत्री होते देवेंद्र फडणवीस, त्यांच्याकडे हे खातं होतं. तेव्हा त्यांनी स्मार्ट मीटर योजना राबवली, त्याचं टेंडरही फुटलं. पण कालांतराने सर्वांना लक्षात आलं की हे याची मोठी फसवणूक आहे, सर्वसामान्यांना याचा मोठा भुर्दंड बसणार आहे. म्हणून त्यावेळेस मी पण या मीटरचा अभ्यास केला व पारोळा शहरात एक रिक्षा फिरून आपण आवाहन करून हे स्मार्ट मीटरला विरोध करू असा प्रयत्न केला. पण तोपर्यंत विरोधी पक्षांच्या लक्षात आल्यामुळे विरोधी पक्षाने मोठा आवाज उठवला आणि पूर्ण महाराष्ट्रात त्यांनी आवाज उठवल्यामुळे त्या सरकारने, मागच्या वेळच्या या युतीच्या सरकारने ते स्मार्ट मीटरवरती स्थगिती आणली. पण बघा ना, मागच्या वेळेस स्थगिती आणली, ह्या वेळेस त्यांचंच सरकार बसलं. मग मला सांगा, स्मार्ट मीटर लावत नाही म्हणून यांनी टीओडी मीटर आणलं, म्हणजे जेणेकरून नवीन आपल्या सहकार्याला कसा फायदा होईल हाच त्यांचा प्रयत्न. तर टेंडर परत फुटेल, याच्यात चिरीमिरीचा मोठा व्यवहार होईल. लोकांचे चांगले मीटर आहेत ते चांगले काढून हे लावायचे, शासन बदल बदललं म्हणजे मीटर बदलवायचं, हा कुठला प्रकार आहे? हा, चांगले मीटर लोकांचे घरोघरी आहेत, त्यांना सक्तीने बदलवले जात आहेत. काहींकडे पैशांची मागणी होत आहे, नाही तर नाही बदलवलं तर पैसे द्यावे लागतील असे काही ते कंपनीचे लोक सांगत आहेत. म्हणजे सांगायचं तात्पर्य मी यासाठी सांगितलं की त्यांनी मग काय केलं, हे टीओडी मीटर महाराष्ट्रात आणलं आणि त्यांनी अधिकाऱ्यांनी जाहीर केलं. त्यांनी काय केलं, सुरुवातीला लोकांनी विरोध केला ह्या मीटरला सुद्धा, हे मीटर आम्हाला नको म्हणून त्यांनी एक काम केलं की हे फक्त शासकीय कार्यालयामध्ये लावले जाईल. फक्त शासकीय कार्यालय लावण्याची सुरुवात केली. बघा त्यांनी कसं कसं केलं, शासकीय कार्यालयाला लावायला सुरुवात केली. नंतर त्यांनी ज्या व्यक्तीचं फॉल्टी मीटर आहे त्याला देण्याचा प्रयत्न केला, त्याला त्याला मीटर दिलं. ज्याच्याकडे सोलर बसवलं आहे त्याला मीटर दिलं. जो नवीन घ्यायला येणार आहे त्याला हे मीटर टीओडी दिलं. अशा पद्धतीने त्यांनी ही घुसखोरी केली की लोकांपर्यंत आपण कसं पोचू, त्या पद्धतीने त्यांनी आज पोचण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर कॉलनीमध्ये एखादं मीटर बंद असेल तर लगेच त्या कॉलनीत गेल्यानंतर आजूबाजूवाले काय दुपारी कोणी राहत नाही म्हणून त्यांनी सुरुवात जी केली ही कॉलनीपासून सुरुवात केली, कारण की सर्व कॉलनीतले लोक सकाळी.